10 ऑक्टोबर रोजी सोलापूर शहर जिल्ह्यातील विधानसभेसाठी इच्छुक असलेल्या काँग्रेस उमेदवारांच्या मुलाखती घेतल्या जाणार आहेत.
महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुका लवकरच जाहीर होण्याची शक्यता आहे. या निवडणुकीची तयारी म्हणून विधानसभा निवडणुकीसाठी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीनं इच्छुक उमेदवारांचे अर्ज मागवले होते. याला प्रचंड प्रतिसाद मिळाला असून महाराष्ट्र काँग्रेसचे प्रभारी रमेश चेन्नीथला यांच्या निर्देशानुसार आणि प्रदेशाध्यक्ष नानाभाऊ पटोले यांच्या मान्यतेनं सर्व इच्छुक उमेदवारांच्या मुलाखतींसाठी काँग्रेस पक्षानं ज्येष्ठ नेत्यांवर जबाबदारी सोपवली आहे. हे नेते आपल्याला नेमून दिलेल्या जिल्ह्यात जाऊन मुलाखती घेणार आहेत. लातूरचे खासदार डॉक्टर शिवाजीराव काळगे यांच्याकडे सोलापूर शहर आणि जिल्ह्यातील सर्व विधानसभा मतदारसंघांच्या मुलाखतींची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. सोलापूर शहर आणि जिल्ह्यातील सर्व विधानसभा मतदारसंघातील इच्छुकांच्या मुलाखती 10 ऑक्टोबर रोजी सकाळी 10 वाजल्यापासून घेण्यात येणार आहेत. त्यानंतर आपला गोपनीय अहवाल प्रदेश काँग्रेस कमिटीला सादर होईल, अशी माहिती सोलापूर शहर काँग्रेसचे अध्यक्ष चेतन नरोडे आणि जिल्हा काँग्रेसचे कार्याध्यक्ष ॲडव्होकेट नंदकुमार पवार यांनी दिली.